शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आता आलोय गाय गुरांच्या बाजारामध्ये. तर चला बघूया आपण गाय गुराचे खोंडाचे बाजार व त्यांचे दर. चॅनल नवीन असा लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. सुरुवातीला समोर आपल्याला आज गाय दिसली आहे, गाय आणि माय असते. तरी बघूया आपण गायचे दर व त्यांची माहिती जरा बघूया. जरा कासा बिसाला मस्त आहे, गाय व्यायला झालेली आहे. तरी बघूया सांगते का किती काका सांगते काय. जरा कोण आहे गायचा मालक? तुम्हीच आहे वय? या जरा गायपाशी. हा चांगले आहे, मस्त आहे गाय. जरा हे चांगले आहे, जरा जरा थोडे हा राहू द्या. किती सांगितलं काका गायचं हो?
हा गाईचं चाळीस सांगितलं.
किती सांगितलं? चाळीस हजार रुपये सांगते ते बघा का गायचं. हे किती टायमिंग राहिली यायला?
येईला चार पाच दिवस आहेत.
म्हणजे थोडे दिवसात राहिले, चार पाच दिवस राहिले.
हा, ही चौथी यात आहे.
किती वय येताला किती वेळ आहे? चौथी येत आहे होय. बा तिसऱ्या झाला किती पिळली?
त्या एक दोन अडीच तीन पत्र जाते बघा.
तीन लिटरकडे जाते का?
हा,
बेस्ट. आपला हिला बैल कुठला क्रॉस केला काय?
बैल दोन हजार रुपये जाऊन बुरंगेवाडीचा बैल जाऊन आणलाय.
बरं बरं. म्हणजे बैल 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 लावला का इंजेक्शन वाला आहे?
बैल आम्ही इंचन करत नाही, बैल जावतो. अशा गाई आपल्याकडे दहा द्या.
बैलच दाखवलेला बघा. बेस्ट. गाय गायात आहे का? बेस्ट बेस्ट.
होय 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 होय, आपल्याला नादच गायांचा आहे.
गाया दहा आहेत बघा म्हणते ते. हा बेस्ट. म्हणजे तुम्ही शेतकरीच आहे माणूस, शेतकरी.
आम्ही शेतकरी.
गाया दहा गाया द्या.
होय,
तरी मला सांगा, गायला जरी खोंडासनी असं पाड्या का हे करा, कालवड गेला गिरायक आलं तर घरी देणार का तुम्ही?
आम्ही काय करतो, पाड्या ऐकतच नाही, तसं नाही ऐकत नाही.
कालवडे बारक्याशी. बरं, मस्त. खोंड बिंड असते नाही का?
कोंडा असते तिथे.
जरी गिरायक आलं ही केलं तर घरी देणार का?
होय, देऊ देऊ शकतो की.
हां, जरा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांगा मामा, तुम्ही सांगा की. हो, तुमचा नंबर सांगा.
हां सांगा जरा काका, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस बेचाळीस त्र्याहत्तर पासष्ट.
हे तोरलं भाव आहे इथं.
हा असं आहे, भाव आहे, हा त्यांचा भाव आहे ते हे.
हा, नाव आमचं बी धनाजी मामा, धनाजी खांडेकर.
हां नाव सांगा तुमचं. हां नाव सांगा. धनाजी कांडेकर, गाव,
गाव आमचं हनुमंत गाव, सांगोला, सोलापूर.
तालुका, जिल्हा सोलापूर. हा असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. गाय बी एकच नंबर आहे, चांगल्या. आता तुम्हाला सुरुवात केली गायची, पहिला झुटला गाय धावलेली लगेच बघा. नामदेवचा पायगुण कसा आहे, सुरुवात बी गायपासून केली. नामदेवतात हल्ला गायचा व्यवहार बी झाला बघा मस्तच मध्ये. तेव्हा हे कितीला घेतली गाय?
तीस हजारला.
तीस हजार रुपयाला गायचा व्यवहार झाला बघा. गाव कुठलं माऊली?
हुलजंती.
उलजती आला का? म्हणजे आपल्या सांगोल्यामध्ये कुठं कुठं शेतकरी व्यापारी येते, पाळा घेतली ना, पाळायला घरी पाळा दुधाला घेतली ना? हा दुधाला घेतल्यावर तीस हजार रुपयाला व्यवहार झाला बघा. काय काय कसं वाटतंय तुम्हाला? गाय बरी गेली का काय स्वस्त गेली?
तसं माझ्या हिशोबात जरा बाजार पडीकच आहे.
नाही असू द्या असू दे, पाळा गेली म्हणजे शेतकऱ्याच्या दारात गेली म्हणजे आता हा चांगलं झालं.
हा, म्हणजे फटकाल देण्यापेक्षा हे चांगलं झालं.
असू द्या असू द्या. म्हणजे हा म्हणजे नामदेवचा पायगुण कसा आजचा सकाळ सकाळ सुरुवात चांगली केली आणि सुरुवात बी गायची चांगली झाली बघा.
हा, आशीर्वाद मला बी लागेल ना. चांगला चांगला चांगला.
झाला व्यवहार मस्त. बघूया आपण सांगोला केला जाणार बाजार त्यांचे दर. इकडे बे कोस खोंडा बघा, मस्त आहे बघा. बघूया जरा किती सांगते तर मामा, जरा काय म्हणते जरा विचारा. मस्त बघा कोस खोंडा. आपल्याला कमेंटमध्ये लोक मग सांगते का येते कमेंट, कोशी खोंड दाखवा जावा, चांगली दाखवा जावा जरा. म्हणून आपण मग आता खोंडा बघा कोस आहे मस्त आहे, शिंगा बिंगाला चांगला आहे. जरा विचारा मामासनी जरा. हो माऊली, किती झालं खोंडाचं?
पन्नास हजार रुपये सांगते ते. शिंगा बिंगाला चांगला बघा, कोसा आहे कोंड. पन्नास हजार रुपये. किती महिन्याचा आहे तरी अंदाजे?
आदत आहे.
आदत आहे का अजून? दात लावला नाही का? आदत आहे बघा, दात लावला नाही. पन्नास हजार रुपये सांगते ती. बघू शकताय आपण, कोण बी चांगला आहे जरा. गाव कुठलं माऊली?
कुरडोडे.
कुर्डवाडीचा आहे होय. तर एक गिरायकाला मोबाईल तर नंबर कमी जास्त करून देणार का?
होय.
सांगा जरा मोबाईल नंबर तुमचा.
सत्तर सहासष्ट अडतीस बारा पंचेचाळीस.
नाव सांगा तुमचं.
बालाजी माळी.
असं आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करून बघू शकता. बघ कोण चांगला आहे बघा, मस्त आहे कोण. कोसा कोण देखना पान आहे बघा. गुंगरं बिंगरं बावानं बांधून चा- चाळ बिळ टाकूनच मस्तच मध्ये आणलाय. किती सांगते पण मामा काय जरा मामा वय झाले मा. किती सांगितलं कोंडाचं हो काका?
कोंडात पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगितले बघा. खोंडाचा रंग बिंगून कलर बिलर मारून मस्तच आणला बघा. किती मा दात लावला का?
ना, दोन हजार.
दुसरा आहे बघा, दोन दाते. पासष्ट हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं काका?
उठा उठा.
विटाच आहे का?
उठा.
कवा उठला होता बाबा?
काय ना.
मामीने चहा बी करून दिला का नाही?
हा, चहा पाणी पिऊन आले.
पिऊन दिला म्हणजे मग कशा पाहिजे आता? गेल्या गेल्या पैसे कुणाला, मामीला का तुम्हाला?
मामीला.
हा, मग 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 आहे मग एक तू लगे.
हा.
मामीला म्हणलं लक्ष्मी हातात पेमेंट जाणार म्हणलं, मग कोण काय लगेच घालणार जाणार. तर पासष्ट हजार रुपये सांगते ते. विट्याचा मोबाईल नंबर आहे का माऊली?
आहे की.
सांगा.
ब्याण्णव सत्तर शेहेचाळीस बारा बावन्न.
किती आणले ती कोंड?
तीन आहे, तीन.
ती नाही ती का? कुठली कुठली आहे ती?
ठीक आहे, तीन आहे.
मग ही लाईन तुमचीच आहे का? इकडे कोंड आहे, तेव्हा पलीकडे एक खोंड आहे, अ इकडे खोंड आहे, तीन खोंड आहे. ह्याचं किती सांगितलं काका?
त्याचे पन्नास हजार.
त्या खोंडाचं पन्नास हजार रुपये सांगते बघा. इकडे बी खोंड चांगला आहे बघा, म्हणजे जोड आहे ना. तेव्हा इकडे बी आहे बघा, हिचं पन्नास हजार रुपये सांगते. इकडे बी खोंड आहे. ह्यानं दात लावला का? ही एक दात आहे म्हणते ती. ह्याचं पन्नास हजार रुपये सांगते. बघू शकता, फिरून धावतो तुम्हाला खोंड. खोंड बी चांगला आहे बघा, मस्तच आहे खोंड. ह्याचं पन्नास हजार रुपये सांगते ती. बघा तुम्ही. ह्याचं किती सांगितलं काका? ह्याचं चाळीस हजार रुपये सांगते. ही बी त्यांचाच आहे बघा. हे बी चांगला आहे. ह्यानं दात लावला नसेल अजून. हा, हे अजून दा ह्यानं अजून काही दात लावला नाही. ह्याचं पन्नास हजार रुपये सांगते ते बघा. तीन खोंड आहे ते त्यांची. तरी गिरायक आलं तर मागं मोहर करून देणार का?
हा, देणार देणार.
हा, हे तांबडा आहे बघा खोंड, चांगला खोंड. तरी बघू जरा मला काय म्हणजे तुम्हाला धावतो खोंड फिरवून बघा. खोंड बी मस्त आहे. अजून काय दात लावला नसेल अजून. जरा ही जात काय वेगळी वेगळी काय होय काय देशीमध्ये मोडते? जर्शीमध्ये आहे होय? हा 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 जर्शीमध्ये दिसतंय तसं म्हणून म्हटलं जर्शीमध्ये हाय बघा. किती सांगितलं खोंडाचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगते ते बघा. खोंडा दात लावलाय का? नाही दात लावला. पंचवीस हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं?
चडचन.
चडचणच आहे होय. नाव सांगा तुमचं.
राजकुमार पुजारी.
मोबाईल नंबर सांगा.
Six three six three two one five four one four.
तरी गिरायकाला काय तर मागं मोर इकडे तिकडे करून देणार का? हा, असा आहे बघा ह्यांचा कोण. तरी कोणाला पाय संपर्क करून बघू शकता. देखना पानच खोंडा. मालक मालकाला जरा कलर थोडा कलर हे झाला का काळा पडला, पण खोंडाचा कलर काय काळा पडला नाही बघा. देखणं पानं दिसतं बघा खोंडा.
एकनाथ आहे आहे ना?
मालकापेक्षा देखणं दिसतंय बघा. हे नादच करायला नाही. किती सांगितलं काका खोंडाचं हो?
हो, त्याला साठ हजार सांगितलं.
किती सांगितलं? साठ हजार रुपये सांगते. दात लावला का?
हो, नाही लावले, आदत आहे आदत.
दात लावला नाही बघा, आदत आहे अजून. साठ हजार रुपये सांगते ती बघा. मस्त आहे कोण, बघू शकता या. गाव कुठलं काका?
रायगाव सातारा.
लोक लोक सातारा आलाय का? बेस्ट आहे सातारा. बघा खोंड बिंड बघा बघा फिरवून मस्त आहे बघा खोंड, चांगला आहे.
जरा सोडून दे कडे.
बघू शकताय. ए दादा, नाव सांग जरा तुझं,
विकास पाटील.
मोबाईल नंबर सांग.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस चौऱ्याहत्तर साठ.
तरी गिरायकाला मागं मोर करून देणार का?
काय देऊया देऊया.
हा देव असं आहे बघा. कोण तरी कोणाला झाला बेस्ट बेस्ट झाला व्यवहार.
झाला त्याचा व्यवहार आता.
कितीला झाला?
पंचावन्नला दिलाय.
कुणी घेतला?
काय ह्यांनी घेतलाय.
पंचावन्न हजार रुपयाला झाला बघा व्यवहार यांचा. ओ काका, कसं वाटतोय खोड? खोड कसा आहे? खोड कसा वाटतोय?
मराठी कळत नाही.
हा, मराठी कळत नाही ना, कन्नड बघा. म्हणजे आपल्या सांगोल्यामध्ये कुठनं कुठनं व्यापाऱ्यांना मराठी सुद्धा कळत नाही बघा. झाला बघा व्यवहार पंचावन्न हजार रुपयाला झाला या कोणाला व्यवहार. आज गाय यायले भरपूर. आज गाय इकडे बी गाय आहे बघा. जरा विचारा काकासनी गायचं जरा किंमत किती, जरा काय म्हणते ती किती, जरा संपर्क करू यांच्याशी. गाय बी चांगली आहे जरा. किती किती सांगितलं?
पस्तीस हजार पस्तीस हजार पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये सांगते देऊ गायला. गायला काय बैल बैलाकडे भरवली का इंजेक्शन केले?
बायलागंड.
बैलाकडे. कुठल्या बैलाकडे भरवले?
तिथलाच आमच्या तिथलाच पिलेव पिलेव.
गाव कुठलं? पिलूज आहे वय. पिलूज काका मग काय लांब नाही, लक्ष्मी काय आहे इथं डोंगरावला आहे बघा. हे पिलूचं काका इथं पस्तीस हजार रुपये सांगते ते गायचं. काय गायला टायमिंग किती आहे काका हो अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसात. किती आहे यात? किती आहे येताना?
तिसरं.
तिसरे आहे बघा. पंधरा दिवस बाकी आहे बघा. पस्तीस हजार रुपये सांगते ते. तरी किती निघलं पहिले या दुसऱ्या येताला दूध किती निघलं?
अडीच लिटर.
अडीच लिटर दूध निघलं बघा म्हणते ते. पस्तीस हजार रुपये सांगते. हो दमान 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 दमान. मोबाईल नंबर सांगा माऊली.
मोबाईल नंबर नव्वद अकरा एकवीस त्र्याहत्तर एक्केचाळीस.
नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर लोखंडे.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
तरी गिरायकाला काय तर मागं मोर करून देणार का?
देणार की.
घरी आहे का अजून काय काय नाही, एवढीच आहे वय.
नाही नाही, एवढंच आहे.
हां, तरी चालतंय. तरी कोणाला पाहिजे असलं तर इकले इकले राहिली जा राहिली तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय शकताय. आज बैल मात्र एक नंबर बघा, एकच नंबर बैल आले बघा. असं नुसतं नजर लागाय मापायचे बैल आले बघा आज. देखणी पानच आहे आज. म्हणजे सांगोला बाजारमध्ये आज मस्तच बैल आले. हे सा बघा, हे हे सुद्धा देखना पान बघा. जरा बघूया मालक किती म्हणतात काय, जरा संपर्क साधूया मालका संग. किती चांगलं काका बैलाचं?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. एक आहे का जोड आणल्या? एकच आहे होय. एक लाख दहा हजार रुपये सांगते ती. दाताला कसा हो माऊली? दात सायदाचे आहे बघा.
सायदा सायदा.
एक लाख दहा हजार रुपये सांगते ते बघा. मस्त आहे बाबा. केस वस बिसंडी चांगल्या शिंगा बिंगाला बघू शकता. एक लाख दहा हजार रुपये सांगते ते. काका गाव कुठलं?
शेगाव म्हणाले.
शेगाव बनाळे होय तालुक्यातलं काका आहे बघा. तरी गिरायकाला तर काय तर मागं मोर करून देणार का? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आमच्याकडे मोबाईल
नाही होय. हा, नाव सांगा फक्त तुमचं आता.
बाळासाहेब सावंत.
हा, असं आहे बघा. यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही. कोण असा आहे मस्त आहे. कोणतरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. बघू आपण सांगोला खिलार जनावरांचा बाजार व त्यांचे दर व तिकडे बी गाय बघा, मस्त आहे बघा. काळी गाय आहे, चांगली आहे बघा. कासा बिसाला चांगले आहे बघा. मस्त जागा गाय जरा. आता आज बा गाया भरपूर आल्या बघा सांगोल्या बाजारात. जरा गाया भरपूर झाल्या त्या. मस्त आहे बघा गाय. किती झाले काका काय जो?
बैल पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये सांगते. येताला किती वेळ आहे?
दाताला जुळले का?
दाताला जुळले.
चौथी आताची गाय आहे बघा, दाताला जुळले बघा. ते बघू शकताय तुम्ही किती म्हणते ते काय सा- किती झाले सांगितलं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये सांगते. नाव सांगा तुमचं.
समाधान चौगुले.
गाव कुठलं?
गोलेश्वर.
तालुका?
जत.
जत तालुक्यातला. तरी गिरायकाला मागं मोर करून देणार का इकडे तिकडे?
हो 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 देऊ देऊ.
हा, असं आहे बघायचं. मोबाईल नंबर सांगितला का तुम्ही? हां.
स सत्याहत्तर शहाऐंशी अडुसष्ट त्रेचाळीस चौऱ्याण्णव सतरा.
व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
घरी आहे का काय गाय बी अशा?
हाय त्याच्या घरी पाहिजे.
खोंड बिंड तरी कुणी नवा गिरायक जरी आलं मोबाईलवर तर देणार का?
हाय त्या कोण नेलाय का मागल्या? देऊ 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 काय.
असं आहे बघायचं. यांचा गाय आहे अशा, यांचा नंबर सांगितला आहे. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. तिकडे वे जोड आहे बघा मस्त आहे, एकसारखी जरा, फक्त एक जरा चांगला झाला, जरा खराब आहे फक्त काय ना, पण एकसारखी आहे बघा दोन्ही बी. फक्त जरा ही जरा खराब आहे, ही जरा चांगला. तरी बघूया जरा आपण काका जोडीचं जोड आहे बघा यांची किती सांगते तर काय जरा विचारूया काकाने. किती झालं काका जोडीचं?
हे सांगते चाळीस आणि हे सांगते सव्वीस.
त्याचं चाळीस हजार रुपये सांगते ते आणि ह्याचं सव्वीस हजार रुपये सांगते ते बघा जोडीचं.
सव्वीस.
तरी बघू शकता आपण कशी आहे ते कोंड धावतो मला फिरवून मी मस्त आहे बघा. दाताला कशी आहे का माऊली?
आजच आहे हे.
हे आदत आणि ते दुसरा आहे वय बेस्ट आहे ते दाताला दुसरा आहे, अजून आदत आहे बघा.
दुसरा आहे.
तरी गाव कुठलं काका?
हा, वायफळ वायफळ जत तालुक्यातलं.
जत तालुक्यातलं वायफळ जायचं. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट एकवीस.
नाव सांगा.
भारत मोकाशी वायफळ.
जरी गिरायक आलं मागं मोर करून देणार का?
हो, देणार की.
शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी शेतकरी.
हा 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 असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी जोडा बघा, संपर्क करून बघू शकता. बघू बाबानं गुलाबीला टाकून नटवून जोडा आणल्या बघा, देखणी पानं झाली बघा. हे, बाबा काय नटला ना, मामीने काय नटवलं नाही, पण खोंड मात्र नटवून पाठवले ते बघा. बैल लाल भडकच गडी काय झाले बघा जोड, पण मामा काय नटलेला काय दिसत नाही. किती जाईल मामा जोडी हो?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये जोडी सांगते. दाताला कसे कसे सांगा जरा.
सहा सहा हजार.
जोडी बी सहा सहा दाती जायते का? एक लाख दहा हजार रुपये सांगते ते जोडीचं. गाव कुठलं काका?
अं, आष्टी तालुका.
आष्टी. लांब नाही आलाय का? उठला होता
का रात्री चालू आहे.
रात्री झाला वय. तरी गिरायकाला काय तर मागं मोर करून देणार का?
देणार.
सांगा जरा मोबाईल नंबर.
नव्याण्णव तेवीस ब्याऐंशी बहात्तर शहात्तर.
नाव सांगा तुमचं.
कल्याण टोनपे.
तरी गिरायकाला मागं मोर काय तर करून देणार का?
हा, देणार देणार.
व्यापारी का? गाय चांगली आहे बघा, मस्त आहे गाव आहे, गुळगुळीत आहे बघा गाय. का असं बिसरा चांगलं आहे जरा. व्यवहार चालू आहे त्यांचा. मराठी काय कळत नाही त्यांना, चालू आहे कन्नड त्यांचा व्यवहार चालू आहे कन्नडमध्ये आहे सगळे. घेणारा बी कन्नड आहे आणि देणारा बी कन्नड आहे. तरी विचार काका किती सांगितलं गायचं हो?
कुठला काय?
पन्नास हजार रुपये सांगते ती गायचं बघा. येताला किती वेळ आहे गाय ती? येताला किती वेळ आहे?
ಕುಳಿಲ್ಲ ಬೇಡ ಹೋಗೋದಿಲ್ಲ.
दुसरी येताला गाय दुसरी आहे बघा, बघू शकता. काय बिसरा चांगलं आहे. येताला दुसरी गाय आहे. पन्नास हजार रुपये सांगते. गाय बी चांगली आहे बघा, गुळगुळीत बघू शकता. गुळगुळीत गाय आहे, शिंग बिंग वसंदी चांगले आहे. पन्नास हजार रुपये सांगते ती गायची. येताला दुसरी गाय.
बरं, पहिले त्याला किती पिळलं तरी अंदाजे?
पाच किलो.
पाच लिटर. हा, पाच लिटर पहिल्या याला पिळलं म्हणते ती. आता दुसऱ्या दाताला कशी आहे?
दाता साई जाते.
साहेब ते पन्नास हजार रुपये सांगते ती. गाव कुठलं?
खेळेगाव.
आता हिला आता बैल भरवला का इंजेक्शन केलंय?
ए बैल आहे त्याला.
बैल भरवला. कुठला बैल भरवला?
हे अं, नागज.
नागाचा बैल भरवला होय. तुमचा मोबाईल नंबर सांगा जरा मला.
नव्याण्णव पंचेचाळीस ऐंशी एकोणतीस सत्याहत्तर.
नाव सांगा.
रमेश पुजारी, खेळेगाव.
तरी गिरायक आलं काय तर मागं मोर करून देणार का?
हा, द्यायचं की.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
ए, शेतकरी आहे.
शेतकरी वाहायला लागले म्हणते ती बघा आता, म्हणजे पैसे बेस्ट बेस्ट नदी वाहायला लागली म्हणजे पैशाचा पूर झाला बघा म्हणते ते.
ही भैया येतो अकोले व्यापारात.
आता खोंड बस आणलं बघा मामानं. किती सांगितलं खोंडाचं व?
त्या खोंडाच पासष्ट सांगतो.
पासष्ट. एवढंच काय काय बाहेर काढायची काय मला मला मी कळू द्या जरा.
मेथड सर्जन आपल्या जात चांगले, वळूला जाणार, पळायला जाणार.
म्हणजे जात कसलं कसलं वळूला जाणार म्हणजे म्हणजे आम्हाला हा असं असं आम्हाला माहिती सांगा हो जरा.
कोशामध्ये सात महिने,
कोसा हा देखणं पानं दिसतं बघा, खोंड मालक देखणं दिसत पण खोंडा देखणं पान दिसतंय बघा.
सात सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा खोंडा बघा, बघू शकता. हे मालकाला सुद्धा ऐकणं सात महिन्याचा खोंडा म्हणजे मालकाला किती वर्ष लागला बघा तुम्ही. खोंडा किती म्हणजे तेवढं खोंड सात महिन्याचा खोंडा मालकाला ऐका म्हणजे खोंड कसं आहे बघू शकता तुम्ही. किती सांगितलं खोंडाचं?
पासष्ट सांग.
पासष्ट हजार रुपये सांगता. तरी किती आलं तर द्यायचं अंदाजे?
हिशोबात देऊ, हिशोबात इकडे तिकडे करून.
इकडे तिकडे मोबाईल नंबर सांगा,
पंच्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी बहात्तर त्रेपन्न.
नाव सांगा.
दादासाहेब भोसले, चिकमहूद.
चिकमहूद. असं खोंड आहे बघा, बघू शकता. कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. आज जरा गाया भरपूर आलेल्या बघा सांगोला. म्हणजे गेल्या बाजार बघितलं आपण एकच गाय फक्त आपल्या आपण बाजारामध्ये एकच गाय आपल्याला व्हिडिओ काढायला मिळाला होता. म्हणजे आज सुरुवात गायपासून झाली आणि दिसायला बी आता भरपूर गाय दिसायला. गाय बी आता हे बी देखणी पान गाय कोसामध्ये जरा मामा जरा दाखव जरा चेहरा तिचा, नाकाडे दाखवा जरा मस्त. हा, बघा कसे मस्त आहे शिंगा बिंगाला देखणी पान गाय आहे बघा, गाव आहे. मामा किती टायमिंग राहिले काय जो?
आता अजून वीस पंचवीस दिवस आहे बाकी.
वीस पंचवीस दिवस राहिले. म्हणजे याताला किती वेळ आहे?
आता हे चौथे.
चौथे. दाताला कसे आहे?
दाताला संपल्या.
संपलेले आहे का दाताला? संपले. याताला चौथे बघा. तरी किती सांगितलं गायचं?
पन्नास हजार सांग.
पन्नास हजार रुपये सांगते ते गायचं बघा. या- याताला चौथे म्हणला काय? तिसऱ्या याताला किती पिळलं तरी दूध?
दोन दोन लिटर पिळले.
दोन दोन लिटर दूध निघालं बघा. पन्नास हजार रुपये सांगते. गाव सांगा तुमचं.
देवेंद्र कृष्णा दुधाळ, मुक्काम पोस्ट देवनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सत्तावन्न डबल झिरो नऊशे एक्क्याऐंशी.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
तरी गिरायक आलं काय तर मागं मोर करून देणार का इकडे तिकडं?
मागमोर करून
घरी काय गाय आहे का एवढीच होती?
अजून दोन आहे.
आहे का? जरी गिरायक आलं संपर्क करून तर देणार का गाय एखादी मागे बिघडली तर अशी?
देणार आहे, देणार आहे.
हा, अशी आहे बघा. खोंड बिंड आहे काय?
कोंडा आहेत की.
हा, जरी कोणाला पाहिजे संपर्क करून मामा सगळं बघू शकताय. इकडे बी एक खोंडा बघा, मस्त खोंड, देख ना पान खोंड आहे. मालक चुकला पण खोंड काय चुकला नाही बघा, बघू शकताय. मालक चुकलं या पण एक खोंड काय देखणं पान दिसतंय खोंड बघू शकताय. हे चमकाय लागले मालक चमकायला पण खोंड चमकायला लागले बघू शकता. किती चमकतंय खोंड बघा, देखणं पानच खोंड आहे. जरा बघूया आपण, जरा फिरवून दाखवतो तुम्हाला. मस्त आहे बघा खोंड.
बघा शा- कसा आहे बघा, कसं दिसतंय खोंड. खोंड एकच नंबर खोंड दिसतोय, पण मालक काय खुश नाही बघा. किती चांगलं खोंडाचं काका हो?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये सांगतात बघा खोंडा. दाताला कसं आहे?
आजच आहे.
आदत आहे का? पन्नास हजार रुपये सांगते ते. किती महिन्याचं तरी? वर्षाचा आहे का खोंड? गाव कुठलं?
मोगमवाडी.
तालुका, जिल्हा सांगली.
शेवटे मग
हा, पन्नास हजार रुपये तरी किती आलं तर द्यायचं तुम्हाला?
काय बघूया, बैठकीत बसल्यावर.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचं. हां, सांग नंबर, मोबाईल नंबर तुझा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो पाच दहा चौसष्ट.
असा आहे बघा नंबर. नाव सांग तुझं.
पांडुरंग चौगले.
असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. खोंड देखणं पान आहे बघा, मस्तच आहे बघा खोंड. इकडे जोडा बघा, दिकनी पान जोडा बघा, बघू शकता. कलर बिलर मारून जरा मस्तच आणले ते. मालक बिलक हातात चाबूक घेऊन दोतार बांधून आहे बघा. हे नादच करणार म्हाताऱ्याचा सुद्धा. म्हातारीनं म्हणजे आता गेल्या गेल्या बंडल म्हातारी हातात आहे मला वाटतंय असं. म्हणजे म्हातारा दो नटवून पाठवले म्हणजे बंडल म्हातारी जवळ. किती सांगितलं माऊली तू जोडीचं? किती सांगितलं?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगते. दाताला कशी आहे जोड? जुळलेले आहे का जोडी बी? दोन्ही बी दाताला जुळलेले आहे बघा. एक लाख साठ हजार रुपये सांगते ते. जोड धावतो तुम्हाला फिरवून. आपल्याला बाहेरनं कमी येते जोडी बिडी असा फिरवून दावा म्हणते ते. चांगल्या जोडी दाखवतो बघा. जोड बी आहे मस्त आहे जोड, बघू शकता पाठीमागे बी तुम्ही. एक लाख साठ हजार रुपये सांगते ते जोडीचं. बघा तुम्ही, जोड धावतो तुम्हाला, मस्त आहे बघा जोड बी.
हो, ड्रायव्हरचं बी घ्या, ह्या गाडीत आणले.
गाव कुठलं काका?
मेंढीगिरी.
तालुका जत, जिल्हा सांगली.
हॅलो.
हा, एक लाख साठ हजार रुपये सांगता. मोबाईल नंबर आहे का बघा अशा मोबाईल सांगा मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सहासष्ट.
नाव सांगा.
मानतया मठपती.
जरी गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का?
मागमार करून देणार.
व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे असं आहे बघा.
मला पाया की
तिकडे एक जोडा बघा, नटवून कंडान गोंडान बाबानं चांगली देखणी पान नटवून आले, पण मालकाला काय नटवला नाही. मालक हाय असा दिसतोय, पण जोड मात्र नटले बघा. पण काय मालकाला इकायचं नाही बा, मालकाला घरी घालवायचं, पण जोड इकायला घेऊन आलाय नटवून. किती सांगितलं बाबा जोडीचं?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगते. दाताला कसे आहेत बाबा?
चौसष्ट सहा दात.
एक चौसा एक साधा ते आहे. एक लाख वीस हजार रुपये जोडीच सांगते ते बघा. बघू शकता आपण जोडवी तुम्हाला धावतो फिरवून. मस्त बाबानं नटवून भेटवून देखणे पानं जायचे बघा, नटवून आणले ते. मस्त आहे बघा जोड. एक लाख वीस हजार रुपये सांगते. गाव कुठे बाबा?
मानेगाव वैराग बार्शी,
तालुका?
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. तरी गिरायक आलं तर कमी जास्त करून देणार का?
देऊ की.
सांग मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस तेरा चोपन्न चोपन्न.
असा आहे नंबर, कोणाला पाहिजे असं संपर्क करून बघू शकताय.
कामाची गॅरंटी आहे अजून.
बघू शकताय आज खिलार गाया भरपूर आलेल्या बघा. कालच्या बाजारात आपल्याला दावलं तुम्हाला एकच गाय बघायला मिळाली, पण आज सुरुवातच गायनं केल्यापासून गेल्यामुळं आज सुरुवात आपण गायपासूनच केली, त्यामुळे गाय आणि माय आज भरपूर गाय आपल्याला व्हिडिओमध्ये दिसायला लागल्या. त्या तरी बघू शकता इकडे एक मावशी आले बघा गाय घेऊनच. मावशी किती झालं गाय जो?
पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगतात. येताला किती वेळ आहे?
काहीच नाही, पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदाच आहे वय. गाव आहे का?
का बाय?
कि किती महिने झाले गाव आहे?
आता पाचवा संपत आहे, पंधरा तारखेला.
पाचवा संपते सहावा महिना. मग आता इंजेक्शन केलं का बैलाकडे भरवली होती?
बैलाकडनं बरोबर.
बैलाकडे भरवलेले आहे बघा गाय. गाव कुठलं काकी?
इथं आपलं स- सोलापूरच.
स- सोलापूर. हां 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 दे ब बेस्ट ते सोलापूर भागाकडले आहे ते बघा.
हा, देगाव देगाव.
किती सांगितलं म्हणला?
पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगतात. गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का?
देताव की.
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
हे द्या नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस
मालक आहे ते आमचे.
हां मला काका बी आहे. हा सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात झिरो नऊ अठ्ठेचाळीस.
बेस्ट. कवा निघाला होता?
सकाळी.
मग काकीला काय आणायचं एकट्याला? काय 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 काकी काय पैसे काय गोळबीळ करते ते काय?
नाही, ते गाय ती धरते
मग नवा तुम्ही कसं काय आला? काकाला लावून द्या एकट्याला आज.
नाही, गाय त्याला आणि मलाच धरा देते ती गाय आमची.
असं आहे होय. मी म्हणलं काय, मी म्हणलं काका पैशाचा गोळबीळ करते तर काय म्हणून सोबत आला का काय?
गाय एक आहे तिथं. नाही नाही, तसं काय नाही.
नसं काय नाही ना? बेस्ट. मला वाटलं काय काका आमची बायको तशी करते हो, घरी गेला की कोण पैसा व्यवहार असला का चला मग ती मला दाखवा पैसे.
तसं काय नाही.
नाही का? नाही मला वाटलं काय पैसे काका पैसे बिशे का हा करते का असं काय म्हणून आला काय सोबत म्हणलं. बघू शकता जरी गेला काय तर मागं मोरं करून द्यायचं म्हणते ते, तरी कोणाला पाहिजे असं संपर्क करून बघू शकता. बघू आपण सांगोला खेळा जनावरांचा बाजार व त्यांचे दर व त्यांची माहिती बघू शकता मित्रांनो. आज आपण सुरुवात गायपासूनच केली होती, गाय आणि माय तुम्हाला सकाळी सांगितलं, त्यामुळे आज गाया भरपूर दिसायला लागल्या. त्या काय भानगड आजचा दिवस नामदेव झालाच भारी आहे बघा. सुरुवातीला आपण गायचा बघितली तर गायचा आपण बसल्या व्यवहार त्यांचा व्हिडिओ काढला काढला की त्या गायचा व्यवहार बी झाला. तेव्हापासून आपल्या गाय बी भरपूर बघा. मी हो इकडे बी गायचा बघा, तिकडे मगाशी बी आता व्हिडिओ गायचाच काढला, आता बी समोर आपल्या गाय झाल्या. गेल्या बाजार हुडकून गाय गावल्या, फक्त एक गाय गावली मला. आता बघूया तरी काका ह्या गायचं किती सांगते काय जरा विचारू त्यांना. काका किती सांगितलं गायचं?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये सांगते. का बाय का किती महिने का बाय?
मग झालं आता अठरा तारखेला नऊ महिने संपते.
हा म्हणजे जवळ आले बघा. मग किती वेळ येताला? किती वेळ येताला?
तिसऱ्यांदा आहे पोटात.
तिसऱ्याला. बैल भरवला, बैलाकडे काय इंजेक्शन केले?
बैल भरवलाय आमच्यातला पिलीव.
कुठल्या बैलाकडे भरवले? गाव कुठलं? पिलीवच आहे वय.
हां, महेंद्र करांडे.
जरा नाव सांगा तुमचं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट चौसष्ट आठशे चार.
तरी गिरायक आलं काय तर मागं मोर करून देणार का?
देणार की.
व्यापारी का शेतकरी? घरी काय आहे का अशी का का गया बिया पाड्या बिड्या?
शेतकरीच आहे. घरी तीन आहे, त्या अजून पाडी एक आहे.
ती नाही त्या आहे का कोंडबीट आहे काय घरी?
कोंडाची पण ती बारकी आहे.
हां मग आता घरी जर गिरायक आलं तर मागं मोर करून इकडे तिकडे काय तर देणार का?
देणार की.
अशी आहे बघा यांची गाय. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू बघा बघा गाय चांगल्या आहे बघा, वेळ आल्या गाय. किती म्हणते ते काय काका किती सांगितलं गाय हो? गायचं किती सांगितलं?
तीस हजार.
तीस हजार रुपये सांगते ती. किती वेळ येताला? किती वेळ आहे येताला?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या येताला तिसऱ्या. काय पिल्लू काय खाली?
काल वाटायचे.
कालवड आहे होय, कालवड आहे बघा खाली. येताला तिसऱ्या. आता ये प दुसऱ्या ह्याला प यात किती म्हणला हिचं?
तिसरे.
दुसऱ्या याताला किती निघलं तरी दूध?
दोन लिटर.
दोन लिटर दूध निघलं म्हणते ते बघा. गाव कुठलं मामा?
करमाळा तालुक्यात.
करमाळ्यात लावे लवकर आला का नो. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर नाही, नाव सांगा फक्त तुमचं.
जुरका मारू जा बाबा, नाद करते काय म्हणते. अगं बाया गे, जुरक अगं बाया ग, अजून वंस वर. आहा, कसं धूर काढतोय बाबा, पण घरी गेला का पाकच गप होतोय, इथं धूर काढतोय पण. ना नाव सांगा तुमचं काका, जाऊ द्या चेष्टा झाली, नाव सांगा.
विठ्ठल भोसले.
विठ्ठल भोसले. मोबाईल नंबर काय नाही काय आहे? हां असं आहे बघा यांचा. तरी गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का? हां घरी आहे का काय गया खोंड आहे का काय? हां तरी घरी गिरायक आलं तर देणार का तुम्हाला? हां मोबाईल नंबर काय नाही, पोराबिराचा नंबर नाही का? बरं असू द्या, चला. अशी गाय आहे बघा, तरी कोणाला पाहिजे असं तरी संपर्क करून बघू शकता. बघू इकडे बी चितार देखणं पानं जाणलं बघा, मस्त जा बघा. खोंड हे कसलं माय डोळं लय भारी आहे, कसलं माय जात कुठली माय?
खिलार प्युअर खिलार काजळी.
खिलार काजळे. हा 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 डोळं बिळं एक नंबर दिसतात बघा. बघतंय ती बी देखणं डोळं जावा म्हणते माझं कान बिन हार नावान टाव करून जा बघा.
मग लय हुशार आहे.
तरी बघू आपण, दात लावला नसेल अजून त्यानं.
हे नाही नाही, नऊ महिन्याच पिल्लू आहे ना आता जातं.
हा नऊ महिन्याचं पिल्ला दात लावा. किती सांगितलं काय माऊली हो?
त्याचं पस्तीस सांगितलं होतं.
पस्तीस हजार रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं?
वाघोली.
वाघोली जाय. मोबाईल नंबर सांगा,
पंच्याण्णव एकसष्ट चौसष्ट एकोणतीस अठरा.
नाव सांगा.
कोंडीबा भीमाशंकर बुते.
तरी गिरायकाला काय मागं मोर करून द्या ना का इकडे तिकडं?
देणार की देणार की, शेतकरी आहे.
शेतकरी का व्यापारी आहे? घरी आहे काय कोंडमिंडाशी?
आहे ते आहे ते आहे.
तरी गिरायकाला तर मागं मोर करून द्या ना का?
ओके ओके देतो.
असं आहे बघा यांचे खोंडबीन चांगलं देखणं पाणी जाय खोंडबी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोल्याचा खेळा जनावरांचा बाजार व त्यांचे दर व त्यांची माहिती. बघा इकडे गाया मस्त बघा, काय देखणी पान गाया यायला झाली. बघू शकता याचं टायमिंग किती राहिले, काय केले जरा, कुठली जात जरा विचारा, मालकाचा संपर्क साधतोय जरा. ए बाबा किती सांगितलं गायचं?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगतो बघा गायचं. गाय चांगले आहे बघा. किती वयात आहे?
तिसरं.
येताना तिसरी गाय आहे बघा, तिसरं आहे बघा या त्याचं चाळीस हजार रुपये सांगतोय बघा गायचं. किती टायमिंग किती राहिले अजून हिचं?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टायमिंग राहिली. यात किती वय म्हणला?
तिसरं.
तिसऱ्या आता यात दुसऱ्या त्याला किती निघलं दूध?
तासाने.
मग आता ही बैलाकडे भरवले का इंजेक्शनवर जाई?
इंजेक्शन.
इंजेक्शनच केलं आहे वय. गाव कुठलं?
मायसरस.
नाव सांग जरा तुझं, मोबाईल नंबर सांग.
राजीव वाघमोडे. सत्तर सहासष्ट एकोणनव्वद एक हजार नऊ.
हा हा असं आहे बा. शेतकरी आहे पर्याय.
शेतकरी.
जरी गिऱ्हाईक आलं घरी तर देणार का?
हा.
अशा घरी काय गाय आहेत का?
नाही, एवढी एकच आहे.
एवढीच आहे उद्या, एवढी एक आहे बघा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. पिल्लं बी कोणाचे आले बाबा बारीक देखणी पान आले, लाईन जावा लागले जरा. विचारा मालकासनी किती म्हणते ते काय जरा संपर्क साधूया बाबानं. पायात तोडा बिडा बांधून देखणं पान करून आला, पण बाबा काय नटला नाही, पण खोंड नटवून आणले बघा जरा. दादा किती सांगितलं बाबा ह्या खोंडाचं किती सांगितलं?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये सांगतोय बघा. खोंडा दात लावला नसेल अजून?
नाही नाही.
नाही नाही, पस्तीस हजार रुपये दात लावला नाही अजून. मस्त गुंगऱ्या पटाबिटा बांधून चांगला पायात तोडा लाल भडक दावा बांधून आणले, पण मालक काही केला नाही. किती आणले तिथे?
दोन आणली ती.
दोन आणले. ही बी आणले काय? हे किती सांगितलं?
त्याचं पंधरा.
याचं पंधरा हजार रुपये. ह्याचं कसं काय कमी सांगितलं?
ही जरा ह्याच्यात मोडतो या, साधा आहे.
हा हा मग साध्यामध्ये आहे होय. म्हणजे कळू दे आम्हाला कळलं पाहिजे ना.
हा, ही साधा आहे.
साध्यामध्ये आहे. ही
प्युअरमध्ये
प्युअरमध्ये आहे हा जरा, म्हणजे ह्याचा जरा मिक्स आहे म्हणतात ते. आता ही सांगते बघा, हिचं पंधरा हजार रुपये सांगते त्याचं. तरी बघू शकता आपण. जरा मग मोबाईल नंबर सांगा.
ह्याचं पंधरा आणि ह्याचं पस्तीस.
हा असू द्या, मोबाईल नंबर सांगा,
त्र्याण्णव पंचवीस सत्तावन्न पंच्याहत्तर सत्तर.
नाव सांगा, गाव कुठलं, तालुका, जिल्हा सोलापूर.
सागर मानकर, खळवे खळवे, माळशिरस, सोलापूर.
जरी गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का?
हो, शंभर टक्के.
देणार. असं आहे बघा, हे जोड आहे बघा यांची खोंडांची, बघू शकताय. ह्याचं किती सांगितलं?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये सांगितलं. देखणं पान आहे बघा. आणि ह्याचं किती सांगितलं?
पंधरा.
पंधरा. काय आलं तर कमी जास्त करून द्यायचं म्हणते ते. इकडे बी चितार बघा, देखणं पान आहे बघा, काय मस्त आहे बघा, काय बघू शकताय. देखणी पान काय आहे बघू शकताय आपण, दाखवूया जरा. मस्त आहे काय. ए बाबा, गाब आहे का काय?
हो, आठ महिने, आठ महिने.
किती महिने गाब आहे? आठ महिन्याची गाब आहे. येताला किती आहे बाबा?
आता दुसरे.
दुसऱ्या जात कुठली बाबा ह्याची? जात जरा वेगळं जातोय ते.
कपिला, कपिला खिल्लार.
कपिला खिल्लारमध्ये आहे बघा जात, म्हणजे एक एक नंबर काय का?
कपिला खिल्लार मध्ये टॉप आहे. हो,
बेस्ट बेस्ट बेस्ट. येताला किती आहे म्हणला?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्याला किती निघलं दूध तरी?
पहिले त्याला काढली दोन अडीच वासरू पाजून एका टायमाला.
दोन अडीच लिटर. Best best. काय पहिलं काय खोंड होतं का कालवड होती?
फोन होता, फोन.
खोंड होता का? बेस्ट. खोंड होता, बेस्ट एक असेल, चांगला एक असेल.
हो, दोन दोन लाखाला लागला.
दोन लाखाला विकला का लोका? म्हणजे गाई आता किती सांगतोय गाईचं?
हे सांगतोय सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. बेस्ट बघा बघा, सव्वा लाख रुपये गाईचं सांगतो. गाय बी धावतो तुम्हाला फिरवून, मस्त बघा गाय सुद्धा. सव्वा लाख रुपये गायचं सांगते बघा. गाय दिखणी पान गाय आहे बघा, मस्त आहे. दुसरी आता ही गाय आहे, वसबी संडी शिंगा बिंगाला चांगले गाय, सव्वा लाख रुपये सांगते. बाबा ए बाबा नंबर सांग तुझा,
नव्वद एकवीस झिरो तीन डबल झिरो सोळा.
नाव काय, गाव कुठलं?
गणेश जाधव, सिद्धेवाडी, पंढरपूर.
तरी शेतकरी आहे परे तू.
शेतकरी, शेतकरी.
तरी गिरायक आलं काय तर मागं मोर करून देणार का?
हो, येणार की.
घरी काय आहे का अशी पिल्लं कालवा बिलवडी?
हो, ओळीत आपल्याकडे खिल्लार ओळीत काजळी.
वळू आहे का? बेस्ट. वळू आहे, वळू आहे का?
हो हो, चालतंय.
म्हणजे वळू बिळ भरवायला केलं तर सांगा अजून एकदा नंबर तुझा.
एक नव्वद एकवीस झिरो तीन डबल झिरो सोळा.
म्हणजे वळू आहे तुझ्यापाशी असा. बेस्ट आहे काय वळू सुद्धा आहे बघा यापाशी.
हो, खिल्लार टॉपचा ओळी.
तरी कोणा पाय काय असलं भरवाय, गाया बिया भरवायच्या असल्या, कोणा कालवा बिलवायला असल्या तर कोणाला तरी संपर्क करून बघू शकता. इकडे कोस खोंड आहे बघा, मस्त आहे बघा. जरा बघूया काका, एक आहे जोड आहे? एकच आहे वय, एकच आहे बघा. कोसा आहे बघा चांगला. आपला कमेंटमध्ये म्हणते ते कुशी खोंड दाखवत जावा. चांगला बघा खोंड, शिंगा बिंगाला वस बिसंडी देखणं पाना. जरा बघू मामा किती म्हणते काय. जरा किती झाले काका खोंडाचं? हो पन्नास हजार रुपये सांगते.
पन्नास
दात लावला का?
लावलाय.
किती कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे होय, दाताला दुसरा आहे बघा. पन्नास हजार रुपये सांगते ती. मस्त बा, पाय बिया पाया बियाला चांगला पटाबिटा बांधून देखणं पान करून आणले. पा पन्नास हजार रुपये सांगते ती. गाव कुठलं?
वाणी चिंचाळ.
वाणीचार. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो सात डबल आठ झिरो आठ.
तरी गिरायकाला काय तर खोंडाला मागं मोर इकडे तिकडे करून देणार का?
हाय, करूया की.
शेतकरी व्यापारी आहे, घरी आहे का अशी खोंड बिंड आहे का?
शेतकरी आहे. आहे ते, आहे ते.
तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू इकडे खोंड आहे बघा चांगला बारका मस्त खोंड आहे बघा. अजून काही नाही, दात बीत लावला नसं. दात लावला नाही ना मामा? नाही, दात बीत लावला नाही बघा. चांगला आहे खोंड. किती चांगलं खोंडाचं हो? चाळीस हजार रुपये सांगते ते बघा. किती महिने आहे तरी?
अकरा महिन्याचा आज म्हणजे वर्षाचा सुद्धा नाही बघा. चाळीस हजार रुपये सांगते ती. काका, गाव कुठलं?
मरोडे.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा सोळा एकाहत्तर त्र्याण्णव.
एकच आणलाय का?
हा, एकच.
हा, तरी गिरायक आलं काय तर मागं मोर इकडे तिकडे करून देणार का? हा, असं आहे बघा यांचा कोण. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोल्याचा खिल्लार जनावरांचा बाजार व त्यांचे दर व त्यांची माहिती. इकडे गाय बघा चांगल्या देखणी पान गाय बघा, मस्त बघा येईल या गाय. कासा बिसाला चांगल्या गाय. पिल्लू बी आहे बघा खाली लागले जरा हे करायला. पिल्लू बी गायसारखं झालं बघा, देखणं पान पिल्लू बी झालं बघा. खोंड आहे ना? हा, नर आहे बघा, खोंड आहे बघा, मस्त आहे. खोंड बी गायसारखा झाला बघा. आईच्या वळणावर गेले म्हणते ते बघा, ह्या आईसारखंच झाले बघा, आईसारखं झाले खोंड सुद्धा. किती चांगले काका गाय हो?
काही पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये गायचं सांगते ती बघा. किती आहे काका येताला?
आता दुसरा
येताला दुसरे आहे वे. जरा मोर्या मारते बिरते काय?
ए नाही नाही.
हा, बघू द्या की आम्हाला जरा बघू द्या बघा. हाय हाय गाय शांत आहे. पन्नास हजार रुपये गायचं सांगते ती. येताला दुसरे. पहिल्याला किती निघालं दूध?
पाच लिटर काढले.
पाच लिटर निघालं. आता ही बैलाकडे भरवली का का इंजेक्शन केलं तर?
बैलाकडून बैलाकडून.
बैलाकडे भरवली होय. गाव कुठलं?
भालेवाडी.
बालेवाडी. तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावीस एकोणतीस झिरो एक.
हां, नाव सांगा तुमचं.
बबन गवळी.
हां, मोबाईल नंबर सांगितला, गाव सांगितलं. प- अजून आहे तसा किंमत किती सांगताय?
पन्नास हजार रुपये.
तरी गिरायकाला काय तर मागं मोर करून देणार का?
देणार की.
देणार. अशी गाय आहे बघा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बैल आणला बघा, पण अं, बैल एक आहे पण जोडी बैलाची खिलारी म्हणते जेव्हा जोड बी बी- जोड जोडीनं झाले तो वाघ. मग कोण हो तुमचं नातं काय? माहित माहित का शेजार शेजारी का पाहुणं?
मैतर मैतर.
माहित माहित म्हणजे जोडी बैलाची खिलारी कशी आहे बघा. ह्या हे आता ही गाणं म्हणायच्या ऐवजी मला बैलाची खिलारी इकडे माया, पण माझ्या वडिलाप्रमाणे तसं काय म्हणत नाही तुम्हाला. भिऊ नका, टेन्शन घेऊ नका. किती सांगितलं?
पेपर आला पाहिजे.
किती सांगितलं?
दिला बैल.
दिला पाहिजे.
झाला व्यवहार. बेस्ट बेस्ट.
होय होय, हे पासष्ट हजार.
कितीला झाला? पासष्ट हजार रुपयाला झाला बघा व्यवहार, मस्त झाला. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेगारवाला युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. तुमची काय अडचण असेल कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरायचं नाही. आणि तुम्ही व्हिडिओ नामदेवचा कुठनं बघताय मात्र ते सांगायला विसरायचं नाही. जय बाळू मामा.